लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावे रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक 100% फायद्याची, 100% स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे 8888088604 आणि किरण निकम 9579771177.
जिल्हा मध्यवर्ती बँकेसमोर स्वाभिमानीचे बोंबठोको आंदोलन. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या बड्याना माफी आणि शेतकऱ्यांच्यावर जप्तीची कारवाई या धोरणाच्या निषेधार्थ बँकेच्या मुख्य शाखेसमोर बोंबठोको आंदोलन करण्यात आले. आंदोलनाचे नेतृत्व स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी केले. बड्यांना माफी आणि शेतकऱ्याची जप्ती हे धोरण बंद करा, अन्यथा बँकेला टाळे ठोकू असा इशारा खराडे यांनी दिला. हे आंदोलन बँकेच्या पुष्पराज चौकातील मुख्य शाखेसमोर सोमवारी सकाळी करण्यात आले. खासदार, आमदार, कारखानदारांची कर्जे वसूल झालीच पाहिजेत. बँकेच्या संचालकाचे करायचे काय, खाली मुंडी वर पाय, बड्यांना माफी, शेतकऱ्याची जप्ती चालू देणार नाही अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून सोडण्यात आला. यावेळी बँकेचे मुख्य कार्यकारी संचालक ST वाघ यांना निवेदन देण्यात आले. त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. यावेळी आंदोलकांसमोर बोलताना महेश खराडे जिल्ह्यातील खासदार, आमदार, माजी आमदार आणि पुढाऱ्यांची कोट्यवधीची कर्जे थकीत आहेत. जिल्ह्यातील साखर कारखाने आणि सूतगिरण्यांची सुमारे 1000 कोटीची थकीत कर्जे आहेत. अनेक कारखाने, सूतगिरण्या बंद आहेत, त्यांच्यावर जप्तीची कारवाई होत नाही. त्यांना बँकेचे अधिकारी पायघड्या घालत आहेत. शेतकऱ्यांवर मात्र तातडीने जप्तीची कारवाई केली जाते. हे चालू देणार नाही. प्रथम बड्या नेत्यांची कर्जे वसूल करा, मग शेतकऱ्यांच्याकडे वाकड्या नजरेने बघाल तर बँकेला टाळे ठोकू असा इशारा त्यांनी दिला. यावेळी पोपटराव मोरे, अजय संजय बेले, राजेंद्र पाटील, अजित हलिगले, भरत चौगुले, बाळासाहेब लिंबेकाई, गुलाब यादव, सुनील पाटील, मच्छिंद्र पाटील, सुधाकर पाटील, पिरगोंडा पाटील, निलेश लोंढे, महावीर चौगुले, निशिकांत पोद्दार, उत्तम चंदनशिवे, हनुमंत पाटील, संतोष आंबी, मुकेश पाटील, संदीप शिरोटे, रोहित वारे, सुरेश पाचिमरे, मनोज पाटील, विजय नारळे, अनिल बोधगिरे आदींसह शेतकरी उपस्थित होते.
सांगली जिल्ह्यामध्ये बड्यांना माफी आणि शेतकऱ्यांच्यावर जप्ती अशा पद्धतीचं धोरण जिल्हा बँकेचं सुरू आहे. या धोरणाच्या विरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आज जिल्हा बँकेसमोर बोंब ठोको आंदोलन करण्यात आलं आणि जिल्हा बँकेला इशारा देण्यात आला की सर्वसामान्यांच्यावरच जप्तीची कारवाई आम्ही चालू देणार नाही. खासदार, आमदार आणि कारखानदारांची जी थकीत कर्ज आहे तीही तुम्ही तात्काळ वसूल करा आणि मग शेतकऱ्यांच्या जप्तीला या, अशा पद्धतीचा इशारा या आंदोलनाच्या माध्यमातून दिलेला आहे. बँकेचं हे धोरण असंच सुरू राहिलं तर निश्चितपणानं बँकेला टाळं ठोकू, पण शेतकऱ्यांना न्याय देऊ.